सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही एक निवेदन द्यायला समाधान नागरे साहेबांना एक निवेदन दिलं आहे आज. जे शेवगावमध्ये ज्या शाळा, कॉलेज आणि क्लास आहेत त्याच्या बाहेर अ, शाळा भरायच्या टायमाला आणि सुटायच्या वेळेमध्ये जे टोळके अ, येतात आणि मुलींची जी छेडछाडी होते आणि त्याच्यामुळे पा पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेवगावमध्ये तालुक्यातून येणारे जे पा पालकवर्ग आहे त्यांच्या मुलांना म- मुलींना पाठवायला घाबरत आहेत. त्या सा त्याची ती काही त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित अ, शेवगाव पोलीस स्टेशननी अ, त्या मुलांवर कारवाई करावी हीच आमची मागणी करू. धन्यवाद.
ओके, बोलणार आहे का?
पोलीस स्टेशन येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने रोड रोमिओच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. गेल्या महिनाभरापासून छेडछाडीचे प्रमाण वाढलेले आहे मुलींचं. शाळा, कॉलेज, क्लासेस या ठिकाणी मुलींची खूप मोठ्या प्रमाणात छेडछाड होत असून भीतीपोटी पालक इथं तक्रार द्यायला यायला घाबरतात. त्यामुळं सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून या आरोपींवर रोड रोमिओवर कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलेलो आहे. शेवगाव शहरात आत्ता आपण बघितलं तर बिगर नंबर प्लेटच्या गाड्या, बुलेटचे ते फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट, स्पीडमध्ये जाणारे मुलं, अल्पवयीन ज्या मुलांकडे लायसन नाही ते तसे मुलं जोरात फिरणं, एखाद्या मुलाला बोलायला गेलं का त्यांनी लगे मारामाराच्या गोष्टी करणं, मुलींच्या घरापर्यंत जाऊन दमदाट्या करणं, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आमचं पोलीस निरीक्षकांकडे एकच आमची मागणी आहे की ह्या आरोपींवर तातडीने कारवाई करून पथक तयार करून शेवगावातल्या समजा ज्या काही शाळा, कॉलेजेस, क्लासेस असतील तिथं बंदोबस्त शाळा सुटायच्या वेळेस, शाळा भरायच्या वेळेस लावला गेला पाहिजे, जेणेकरून ह्या इथून पुढं अनुचित घटना घडणार नाही. त्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
कोण बोल?
मध्ये जे प्रत्येक लॉजिंग जे आहे का त्या त्या ठिकाणी एक अ, विषय झाला पाहिजे कॅफेमध्ये सुद्धा.
कॅफे कॅफे त्या भारतीय स्कूलचा तो तिथे बसायचा ओटा आहे, तिथं पोरं छेडछाडीचे पोरींचं लय मोठं प्रमाण. बरं काय दोन दिवसात झाले प्रकार, पण ते यांचे मुलींचे घरचे काय नाही आले, नको पोरींची बदनामी नको आहे. तर ह्याच्यावर थोडा जरब जर बसला ना, आणि बिगर नंबरच्या गाड्या, हे जोरात जाणारे बिगर लायसनचे पोरं, अल्पवयीन पोरांकडे गाड्या देतात, पुढं उडी झाली का परत तेच तेच विषय होते साहेब.
शाळा बंद होती.
शाळा सुटायच्या टायमाला सुद्धा टोळकाच्या टोळकं उभा असतं शाळेच्या गेटवर, प्रत्येक शाळेच्या बाहेर.
शाळा सुद्धा आणि क्लासेसच्या वेळेस सुद्धा. पण साहेब ह्याच्यावर एकदा कारवाई झाली ना सगळा विषय संपून जाईल.
हो, चालेल. यार ये ना भाऊ.
बाई दादा, बाई दादा या.
खाली बस, खाली बस.
सगळी झाली पाहिजे.
ओके.
साहेब, रोड रोमिओचं नियोजन आहे, दोन तीन दिवसात तयार करू.